सध्या मोबाईल आणि टीव्हीमुळे मुलांचा स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे. तर मी आता नुकतेच सारसबागेत गेले होते, तर त्यांनी खूप छान मला सांगितलं की मुलांना तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घरामध्ये द्या. तर त्यासाठी मी तर भाज्या आणल्या होत्या, 3 प्रकारच्या भाज्या होत्या. पापडीची शेंग होती, पावटा होता आणि घेवडा होता. तर त्याला मी असं डिवाईड करायला सांगितलं, त्यामुळे त्यांचा ब्रेनचा विकास होतो आणि त्यांचा स्क्रीन टाईम आहे तो सुद्धा कमी होतो. तर त्यांनी मला असं मदत केली आणि त्याला काही भाज्या समजत नव्हत्या, त्याची नावं पण मी त्याला सांगितली समजून. तर मग त्यांनी असं निवडून दिलं. तर मी पण इथं घेवडा आहे तो सोलून घेतला, निवडला. तर तो पण मला इथं पावटा सोलायला मदत करत होता, नको म्हटलं तरी त्याने मला हेल्प केली. तर त्यानंतरून मग मी इथं लागले स्वयंपाकाला. तर मी इथं पांढऱ्या घेवड्याची भाजी करणार होते. तर मी गॅसवरती कांदा भाजत ठेवला होता, काळ्या मसाल्यातच करायची होती आज भाजी, खूप दिवस झाले केली नव्हती त्यामुळे. आणि नंतर एका साईडला भात पण शिजत ठेवला होता. स्वयंपाक सगळा झाला. त्यानंतर मुलाचा अभ्यास घेतला.
See the big big pig, the pig, his.
माझा मुलगा आता सिनियर KGमध्ये आहे, पण त्याचं फोनिक साऊंड पाठ आहे. त्यानंतर 2 लेटर्सवर, 3 लेटर्सवर त्याला जमतात, त्यामुळे पोयम हा इझिली तो वाचतो. काही काही शब्द डिफिकल्ट असतात, मग त्याला मी मदत करते. तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू शकता.